नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवरून हे लाईव्ह करतो आहे आणि मी आज एक छोटा फ्लेक्झिबल ट्रायपॉड आणलेला आहे आणि तो ट्रायपॉड मी झाडाला बांधलेला आहे. तर त्यामुळे झाडाला बांधलेल्या ट्रायपॉडवरून व्हिडिओ करण्याचा हा एक नवीनच प्रयोग चालू आहे. तर त्यामुळे हा प्रयोग कसा वाटतो आहे ते जरा बघून सांगा मला, है ना. तर मला वाटतं आता मी हे इथे उभा राहिलेलो आहे, तर इथे उभा राहून मी नीट दिसतो आहे हे मला कळतं आहे. फक्त काय झालेलं आहे आता की तो असा झाडाला लावलेला आहे आणि त्याचा असा अँगल खाली आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तो असा स्ट्रेट पण नाही, त्याला असा थोडा कर्व आलेला आहे. तर त्यामुळे मी सेंटरला होण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्याची जरा अशी इकडे तिकडे धावपळ होते आहे ती. तर मी जरा असा थोडा मागे जाऊन बघतो की मी कुठपर्यंत फ्रेममध्ये राहतोय. नाही, माझं डोकं कट होण्याची शक्यता आहे, है ना. तर हे बरं आहे, हे अंतर बरं आहे. किंवा मला जे आवडतं ना की असं पूर्ण थांबा जरा, थोडा वेळ थांबतो.
सगळीकडे त्यांच्या टाकीला टाकीवर पूर्ण
हे असा सेंटरला आहे, पण मी या अँगलमधनं पूर्ण काही दिसत नाही बरं का गुडघ्यापर्यंत. ॲक्च्युली माझा पाय थोडे थोडे दिसत आहेत, पाय थोडे थोडे दिसत आहेत ते, पण मी असा वरून ठेव लावलेला आहे तो. ठीक आहे ना, काय हरकत नाही. झालं काय माहिती आहे का, याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय की तो फ्लेक्झिबल आहे पण तो छोटा आहे. तर त्यामुळे तो झाडाला गुंडाळायचा म्हटला ना तर झाडाची फांदी अशी त्याच्या आवाक्यातली पाहिजे. मग एक माझं आवडतं जे झाड होतं की ज्या झाडाला मी लावलं असतं तो समोर जो डायरेक्ट सूर्यप्रकाश आला असता तर त्याचा म्हणजे बुंधा नव्हे पण त्याचा जो वरचा भाग आलेला होता ना तो इतका रुंद होता की या फ्लेक्झिबलची त्याला अशी मिठी बसणं शक्य नव्हतं. तर त्यामुळे मग हा जो वाटेवरचा, हे वाटेवरचं जे झाड आहे ना तर त्याला तो असं गुंडाळणं शक्य होतं, म्हणून मी ते गुंडाळलं, है ना. तर पण इथे जरा अंधार आहे आणि तसंच अरे ढग आलेले आहेत बरं का. म्हणजे मी आलो ना सकाळी, मी टेकडीवर आलो तर त्यावेळेला गार वारं होतं.
असं छान वारं होतं गार. त्याच्यानंतर इतका प्रसन्न प्रकाश पडलेला होता, ऊन नाही, प्रकाश, सूर्यप्रकाश अतिशय प्रसन्न. तर त्याच्यामध्ये चालायला इतकी मजा येत होती. पण आता बघता बघता परत ढग आलेले आहेत. श्रावण महिना सुरू झालेला आहे ना, तर त्यामुळे असे ऊन पावसाचे खेळ सुरू झालेले आहेत. तर त्यामुळे आत्ता असं सगळं अंधारून आलेलं आहे आणि त्याच्यात मी या झाडाच्या सावलीखाली उभा आहे तो. तर इथे तुम्ही बघाल ना तर मुळातच सावलीमुळे प्रकाश कमी आहे ना, आणि त्यामुळे सावलीमुळे मुळातच प्रकाश कमी आहे. आता एवढ्या अंतरावरनं ना मी दिसतोय का नाही हेही मला कळत नाही बरं का. तरी बरं मी पांढरा शर्ट घातला आहे. अरे हां, ही गोष्ट चांगली झाली की मी आज पांढरा शर्ट घातलेला आहे. तर हे माझा असा प्लॅन होता ना की मी असा असा चालत आलो तर दिसलो असतो तो, अरे तर आता इथे काय होतं की माझं मला दिसत नाही. हा बराच लॉंग शॉट आहे पण दिसलो बाबा आता. तर मी तिथून आलो ते कसं काय दिसलं मला काय कल्पना नाही आहे ती, है ना. तिथून आलो तर कसा काय दिसलो. मी आता परत एकदा जातो आणि येतो आणि बघूया कसं दिसतंय ते, है ना. प्रिझम लाईव्ह स्टुडिओमध्ये शूट करत असताना इमेज स्टॅबिलायझेशनचा काय अंदाज येत नाही बरं का, इमेज स्टॅबिलायझेशनचा. पण आता खरं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये दोन कॅमेरे आहेत, एक प्रो कॅमेरा आहे आणि दुसरं माझ्या माहितीप्रमाणे हा जो मोबाईलचा कॅमेरा आहे ना तोच वापरतो. तर मग जर मोबाईलचा कॅमेरा वापरत असेल तर मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये माझ्या गुगल पिक्सेल 8aच्या कॅमेऱ्यामध्ये जे स्टॅबिलायझेशन आहे ते स्टॅबिलायझेशन खरं तर इथे मिळायला पाहिजे ना, है ना. पण दुसरा एक प्रॉब्लेम असा आहे ना की जर तुम्ही चालताना केलात आणि चालताना तुम्हाला माहिती आहे की एकेका स्पॉटला तो इंटरनेट स्पीड कमी जास्त असतो, स्टॅबिलिटीचा इश्यू येतो. तर त्यामुळे हे लाईव्ह चालताना कसं करायचं हा मला जरा प्रश्न पडला आहे. बरं, मला दुसराही एक प्रश्न होता. काल काय झालं, काल मी FC रोडवर केलं बरं का लाईव्ह. FC रोडवर मी जे लाईव्ह केलं तर ते मी बसून केलं आणि समोर या FC रोडने एवढा ट्रॅफिक चाललेला होता, मी माझा एक्सटर्नल माईक लावलेला होता. तर या माईकवरनं माझं बोलणं ऐकू जाईल की नाही, ट्रॅफिकच्या नॉईजमध्ये माझं बोलणं ऐकू जाईल की नाही हा मला मोठा प्रश्न होता. पण मी तरी म्हटलं बघूया आता एक्सपेरिमेंट करून बघूया म्हणून मी ते केलं. आणि नंतर मी घरी जाऊन बघितलं ना तर व्यवस्थित बरं का, व्यवस्थित ऐकू आलं, म्हणजे बेरेबल ऐकू आलं. ट्रॅफिकचा आवाज तो ऑब्व्हियसली येणार, पण त्याच्यामधनं माझं जे बोलणं आहे ना ते स्पष्ट ऐकू येत होतं. ही गंमत झाली. तर हां, तर सांगायचा मतलब काय की तो एक जो प्रश्न होता ना की ट्रॅफिकमध्ये जर आपण लाईव्ह करायला गेलो तर आपलं बोलणं नीट ऐकू येईल की नाही. तर मी आता सुरुवातीला काय केलं, सुरुवातीला मी नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar FC रोडवरनं लाईव्ह करतोय वगैरे असं सांगितलं. नंतर माझ्या शेजारी एक तरुण येऊन बसला होता, तो त्याच्याशी मी गप्पा मारल्या. तर त्याच्याशी मी ज्या गप्पा मारत होतो ना तर त्या पण चांगल्या रेकॉर्ड झाल्या, माझं बोलणं तरी चांगलं रेकॉर्ड झालं. आणखीन ही एक मजा बघितली ना, मी जेव्हा लाईव्ह करतो तर त्यावेळेला लाईव्हमध्ये खरं तर बघणाऱ्यांच्या बरोबर तुमच्याबरोबर इंटरॅक्शन अपेक्षित असते. पण माझी गोष्ट काय होते की मी लाईव्ह करतो तर जिथून लाईव्ह करत असतो त्या आजूबाजूची जी माणसं असतात ना त्यांच्याबरोबरच माझे इंटरॅक्शन होते. म्हणजे ऑनलाईन यूट्यूबवर इंटरॅक्शन होण्याच्या ऐवजी मी जिथे शूट करतो तिथल्या लोकांच्या बरोबर इंटरॅक्शन होते. पण काही का असे ना, इंटरॅक्शन होते की नाही ते महत्त्वाचं आहे. तर आता पाऊस पडायला लागलेला आहे, पाऊस पडायला लागलेला आहे, तर त्यामुळे मी आता हा झाडाला लावलेला काढतो. हा घेण्याच्या मागे माझा दुसरा एक उद्देश असा होता की हा छोटा ट्रायपॉड आहे, छत्रीखाली हा ठेवून लाईव्ह करता येऊ शकेल. कारण माझा जो दुसरा ट्रायपॉड आहे लाईट वेटचा फोल्डेबल मी जो नेहमी वापरतो तो, तर त्याची मिनिमम जी हाईट आहे ना त्याच्यामध्ये छत्रीच दिसते है ना. आणि छत्रीच्या जर बाहेरचं दिसायला हवं असेल तर छत्री त्याच्या मागे जाते. तर त्यामुळे पावसामध्ये छत्री खाली मोबाईल ठेवायचा आणि मी समोर पावसात भिजायचं, असं जर करायचं असेल ना तर त्या ट्रायपॉडचा उपयोग नाही. मग काय करावं, तर हा छोटा ट्रायपॉड वापरावा, म्हणून मी हा छोटा ट्रायपॉड घेतलेला आहे. तर आता पाऊस सुरू झालेला आहे, तर आता इथे एक्सपेरिमेंट करून बघू की छत्रीखाली ठेवून हा याच्यावर लाईव्ह करता येतोय का किंवा व्हिडिओ करता येतोय का ते बघूया. तर मी बरोबर छत्री काढतो आणि आता छत्री काढून मला वाटतं दुसरीकडे कुठे जाण्याच्या ऐवजी ना इथेच उभं राहून शूट करावं है ना. तर आता हा आणखीन एक झालं की हा फ्लेक्झिबल असल्यामुळे हा जो आत्ता अँगल लावलेला आहे ना तो, तर लाईव्हला हा अँगल मी पहिल्यांदाच लावला. ॲक्च्युली हा अँगल चांगला आहे, तो not bad है ना, हा अँगल चांगला आहे. तर मी <laughs> इथे ठेवू, इथे ठेवू छत्री, त्यांना उडून जायला नको. थांबा जरा, तिला मी असं इकडे ठेवतो, छत्री नको, इथे ठेवतो. आणि मी हा ट्रायपॉड जो झाडाला बांधलेला आहे ना, तर तो काढतो आणि छत्री खाली ठेवतो. झाडाला लावलेला काढून छत्री खाली ठेवतो. तर मी इथे परमहंस नगरच्या अरे वाऱ्याबरोबर छत्री उडून गेली, वाऱ्याबरोबर छत्री उडून गेली. माय गॉड, हा छत्री उडून जाण्याचा धोका मी कन्सिडर केलेला नव्हता. छत्री उडून जाण्याचा धोका मी कन्सिडरच केलेला नव्हता. मला वाटतं तो अशा ठिकाणी ठेवावी छत्री की ती उडून जाणार नाही. त्याच्यावर मग काहीतरी वजन बिजन पण ठेवायला पाहिजे आहे. तर चांगली जागा शोधतो. हा, मला वाटतं इथे निदान मागे तरी काहीतरी आडोसा आहे तो, हो ना, मागे आडोसा आहे. तर त्यामुळे हे मी असं असं हा मागे हे हा मारुती आहे, हे हा मागे आडोसा आहे, तर इथे छत्री अडेल असा माझा अंदाज आहे तो. तर बघूया काय होतोय प्रकार तो. मी आता हा मोबाईल या छत्री खाली ठेवतो. आता माझ्याकडे मोबाईल मी छत्रीच्या खाली ठेवतो, छोट्या स्टँडवर त्याला उभा करतो. अरे झाला, पटकन झाला. आणि आता मी असा इथे उभा राहतो. अरे आता ही पण गंमत आहे बरं का मगाच्यापेक्षा. आणि हे मी झाडाखाली उभा आहे, मला इथे कमी पाऊस लागतो आहे तो, है ना. आणि हा हा अरे ही आयडिया जमली. छत्रीखाली हा फार छान उभा राहिलेला आहे तो, आणि हा अँगल पण मला आवडलेला आहे तो. तर आता हे वेडं वाकडं जे होतं ना, त्याला काही इलाज नाही आहे तो. कारण काय आहे ते की <laughs> ही आयडिया मला आवडली. अरे पण मी नुसता भिजून चालणार नाही, माझा एक्सटर्नल माईक आहे ना लावलेला इथे, तो कसा काय भिजून चालेल, तो खराब होईल तर, खराब होईल तर. त्यामुळे मला वाटतं मी आता आणखीन एक छत्री घेतो आणि एका छत्रीमध्ये मोबाईल आणि एका छत्रीमध्ये मी, असे दोन छत्र्यांमध्ये उभे राहून असं हे लाईव्ह करता येईल ते, है ना. एक मोबाईलला छत्री, एक मला छत्री. <laughs> दोन छत्र्यांमध्ये लाईव्ह. नाहीतर मी मध्ये एक असा प्रयोग केला होता ना की एकाच छत्रीमध्ये आम्ही दोघं जण, म्हणजे मी आणि मोबाईल, आम्ही दोघं जण एकाच छत्रीत, असा एक प्रयोग करून बघितलेला होता. तर हा मला वाटतं तसं दोन छत्र्यांमध्ये आम्ही दोघं जण. जरा तिरकं झालं ना त्याला जरा मी थोडं नीट करतो. आता हे सरळ झालेलं आहे. पण इथे मला पाऊस नाही लागत आहे बरं का. या झाडाचा ना मला पण आडोसा आहे, है ना, चांगलं वाटतंय ते. हे आवडलं. आणि असा छत्रीवर भरपूर पाऊस पडतो आहे पण मोबाईलला पाणी नाही लागत आहे. मोबाईल चांगला चांगला उभा आहे. तर म्हणजे मी समजा जर थोडा असा इकडे झालो ना तरी काय हरकत नाही आहे, है ना. इकडे जरा, इथे जरा पावसाला आडोसा आहे ना. तर ही आयडिया मला आवडली. छोटा घेतल्याचा जो उद्देश होता ना तो इथे पूर्ण होतो आहे ना, की मोबाईल छत्रीमध्ये पावसाचा नो प्रॉब्लेम आहे ना. हे बरं झालेलं आहे. तर मला वाटतं आता थांबूया, है ना. पाऊस पडायला लागलेला आहे, मी आता निघतो. Okay, bye bye, have a great day. आता ती स्टाईल असते ना, असा हात करून बंद करायचं, तसं मी करून बघतो बरं का. <laughs> अरे आत्ता लाईव्ह ब्रॉडकास्ट एंड.